नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. दुसऱ्याच्या मनात निर्माण केलेली निर्मल व स्वच्छ जागा हीच खरी सर्वात महाग व अनमोल जागा. कारण तिचा भाव तर करता येत नाहीच कारण तिचा भाव तर करता येत नाहीच पण एकदा जर का ती गमावली तर पुन्हा प्रस्थापित करता येत नाही. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नाही. कोणत्याही कर्तृत्ववान व्यक्तीला आपल्या आयुष्यात वेळोवेळी झालेले डंक हे नवे पंख देऊन जातात. कारण काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाही हा यशाचा मंत्र आहे. कारण काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाही हा यशाचा मंत्र आहे. सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे फक्त राख उरते. त्या राखेला परत कधीच सुगंध येत नाही. तसंच मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत छान जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका. त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल निश्चित घडेल. मग ती मनस्थिती असो वा परिस्थिती मग ती मनस्थिती असो या परिस्थिती. तुम्हाला जर जीवनामध्ये मोठे व्हायचे असेल, जीवनात यश कमवायचे असेल तर हे नियम नक्की पाळा आणि तुमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.